नरंदे तालुका हातकणंगले येथे बुधवारी सायंकाळच्या वेळी येथील संजय या- यादव कांबळे वय साठ, राहणार बौद्ध मंदिर बौद्ध समाज मंदिरजवळ नरंदे यांच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत भिंतीवरील मोकळ्या जागेतून घरात प्रवेश करून तिजोरीचा दरवाजा उघडून तिजोरीच्या लॉकरमधून जवळपास दोन लाख ऐंशी हजार रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारला मारला होता. यामुळे यामध्ये दोन तोळे वजनाच्या सोन्याचा नेकलेस, सत्तर हजार किमतीचा लक्ष्मीहार, सत्तर हजार किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र इत्यादीचा समावेश होता. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी चोरीचा तपास करत होते. दरम्यान घटनास्थळी श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. घटनास्थळी संशयित आरोपीने हाताळलेल्या स्टीलच्या डब्याचा वास श्वान पथकातील स्टेला या श्वानाला देण्यात आला असता त्याने गल्लीत लपून बसलेल्या आरोपीवर भुंकून श्वान हँडलर यांना सूचना केल्या. यावेळी पोलिसांनी संशयित आरोपी भागोजी वसंत कांबळे वय एकोणचाळीस, राहणार याला नरंदे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपीनं चोरी केल्याचं कबूल केलं. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना हातकणंगलेचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे म्हणाले की सणासुदीचे दिवस असल्यानं सर्वांनी आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवाव्यात. संशयित हालचा हालचाल आढळल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. नागरिकांनीही सजग राहून खबरदारी घेणं गरजेचं आहे, असं शरद मेमाणे यांनी आवाहन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.